स्वयंरोजगाराच्या दृष्टीने ॲक्युपंक्चरच्या शास्त्रशुद्ध शिक्षणात प्रवेश घेण्याची सुवर्णसंधी उपलब्ध झाली आहे, असे आवाहन महाराष्ट्र ॲक्युपंक्चर परिषदेचे प्रबंधक नारायण नवले यांनी केले. नोंदणीकृत व्यावसायिकांना दर 5 वर्षात 30 श्रेयांक तासांचे निरंतर ॲक्युपंक्चर शिक्षण पूर्ण करणे बंधनकारक आहे. नोंदणी नसलेल्या व्यक्तींना व्यवसाय करण्यास बंदी असून नियम 26 व 27 अन्वये 10,000 रुपये दंड, 1 वर्ष कारावास आणि दोन्ही शिक्षा होऊ शकतात. त्यामुळे इच्छुकांनी अधिकृत संस्थांमधूनच पदविका घेऊनच व्यवसाय करावा, असे आवाहन करण्यात आले आहे.
जी महाराष्ट्र ॲक्युपंक्चर चिकित्सा पद्धती अधिनियम 2015नुसार स्थापन झालेली आहे, त्या परिषदेचा मी प्रथम प्रबंधक आहे, रजिस्ट्रार आहे. महाराष्ट्र शासनाने 2015च्या अधिनियमानुसार महाराष्ट्र ॲक्युपंक्चर परिषदेची स्थापना केली आणि ही ॲक्युपंक्चर परिषद 1 जुलै 2017पासून अस्तित्वात आली. जेव्हा ही परिषद सुरू केली, त्याचवेळेस ॲक्टमध्ये शासनाने एक निर्णय घेतला की जे एक्झिस्टिंग प्रॅक्टिशनर्स आहेत आपल्या राज्यात आणि देशातसुद्धा, त्यांना आपण आधी नोंदणीकृत करावं आणि त्याच्यासाठी आपल्या ॲक्टमध्येच एक प्रोव्हिजन केली होती की त्यांच्यासाठी एक इलिजिबिलिटी टेस्ट ज्याला म्हणतात, पात्रता चाचणी ज्याला म्हणतात, ती घ्यायची परिषदेला सूचना केलेली आहेत, आदेश दिलेले आहेत. त्यानुसार आपण राज्यातील 1 जानेवारी 2020पासून ते 15 जून 2021पर्यंत राज्यातील आणि देशातील सर्व ॲक्युपंक्चरिस्ट जे व्यावसायिक होते, जे अनोंदणीकृत होते, जे बोगस डॉक्टर म्हणून थोडक्यात ते त्यावेळेस काम करत होते, त्यांच्याकडून अर्ज मागवले. आता आपण म्हणाल की 1 जानेवारी 2020 ते 15 जून 2021, जवळपास 1.5 वर्ष आपण हे ऑनलाईन ॲप्लिकेशन मागवले. याचं कारण असं होतं की त्या काळात पूर्ण कोविड होता आणि